नमस्कार विद्यार्थी मित्र हो, एम पी एस सीसाठी आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी काम करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी विज्ञानातील एक घटक रक्ताभिसरण आणि श्वासोच्छ्वास या उपघटकावरती आपण थोडासा विचार करणार आहोत. आपल्या मानवी शरीरामध्ये जवळजवळ सत्त्याण्णव हजार किलोमीटर एवढ्या लांबीच्या रक्तवाहिन्या असतात आणि रक्तदाबानुसार आपण जर रक्तवाहिन्यांचा क्रम पाहिला तर या ठिकाणी दहा ते वीस एम एम एच जी एवढा रक्तदाब असणाऱ्या शिरा असतात. त्यानंतर साठ एम एम एच जी रक्तदाब असणाऱ्या केशवाहिन्या असतात आणि एकशे वीस एम एम एच जी एवढा रक्तदाब असणाऱ्या धमन्या असतात. म्हणजे शिरा या रक्तदाब कमी असणार आहे, त्यानंतर केशवाहिन्या आणि त्यानंतर धमन्या, अशा पद्धतीनं यामध्ये शरीरामध्ये जास्तीत जास्त सत्तर टक्के कार्बन डायऑक्साईड हा रक्तद्रवामध्ये बायकार्बोनेटच्या स्वरूपात असतो आणि रक्ताचा किंवा रक्तद्रवाचा अल्कली हा गुणधर्म बायकार्बोनेटमुळे असतो. रक्तपेशींचा आपण विचार केला, ब्लड सेल्स आपण म्हणतो. ब्लड सेल्स या ठिकाणी तीन प्रकारच्या असतात. एक म्हणजे आर बी सी, ज्याला आपण रेड ब्लड सेल्स म्हणतो, लाल रक्तपेशी किंवा लोहित रक्तपेशी. W B C white blood cells, पांढऱ्या रक्तपेशी किंवा सैनिकी पेशी किंवा श्वेत रक्तपेशी आपण म्हणतो. आणि नंबर तीन प्लेटलेट्स, या ठिकाणी रक्तपटिका किंवा रक्तबिंबिका असं आपण म्हणतो. या ठिकाणी R B C red blood cells, लाल रक्तपेशी, लोहित रक्तपेशी आणि या लाल रक्तपेशी गोलाकार असतात, द्विअंतर्वक्र असतात आणि विशेष म्हणजे केंद्रक नसलेल्या असतात, नॉन न्यूक्लिएटेड आपण म्हणतो पेशी आहेत. यांना इरिथ्रोसाईट असं सुद्धा म्हणतात. इथे इरॅथ्रोसाइट्स, यामध्ये इरॅथ्रो म्हणजे लाल आणि साइट्स या ठिकाणी म्हणजे पेशी. ओके. उंटामध्ये आर बी सी या अंडाकृती असतात, ओव्हल आकृतीच्या किंवा अंडाकृती असतात, म्हणजे थोड्याशा लंबवर्तुळाकार केंद्रक असणाऱ्या असतात. पक्ष्यामध्ये हे उंटामध्ये अंडाकृती असतात उंटामध्ये. त्यानंतर पक्ष्यामध्ये आपण पाहिलं तर आर बी सी या लंबवर्तुळाकार असतात, इलिप्टिकल आपण म्हणतो आणि केंद्रक असणाऱ्या असतात.
केंद्रक असणाऱ्या असतात पक्षामध्ये. उंटामध्ये मात्र केंद्रक, उंटामध्ये आर बी सी या अंडाकृती ओव्हल केंद्रक असणाऱ्या असतात आणि पक्षामध्ये सुद्धा आर बी सी या लंबवर्तुळाकार इलिप्टिकल आणि केंद्रक असणाऱ्या असतात. दोन्ही ठिकाणी केंद्रक असतं. आणि या लाल रक्तपेशी या आकारानं खूप लहान असतात आणि त्याचा व्यास जो असतो सात मायक्रोमीटर असतो. व्यास सात मायक्रोमीटर असतो आणि हा व्यास आहे सात मायक्रोमीटर, इतक्या लहान असतात. आणि जाडी असते ते टू पॉईंट फाईव्ह मायक्रोमीटर एवढी असते ही जाडी. ओके. आणि रक्ताला जो लाल रंग आलेला असतो तो कशामुळे आलेला असतो? हिमोग्लोबिनमुळं. रक्ताला लाल रंग हिमोग्लोबिनमुळं या घटकामुळे आलेला असतो. सामान्यतः या आर बी सी या तांबड्या पेशी स्त्रियांच्यामध्ये प्रमाण त्यांचं कमी असतं. स्त्रियांच्यामध्ये प्रमाण याचं चार पॉईंट तीन ते पाच पॉईंट दोन मिलियन पर घन मीटर एवढं असतं. मिलियन पर घन मीटर घन चार पॉईंट तीन ते पाच पॉईंट दोन मिलियन घ घन मिलीमीटर घन मिमी किंवा त्रेचाळीस ते बावन्न लाख घन मिमी. चार पॉईंट तीन ते पाच पॉईंट दोन मिलियन म्हणजेच त्रेचाळीस ते बावन्न लाख घनमिमी. आणि पुरुषामध्ये मात्र हे स्त्रियांच्यामध्ये झालं. पुरुषांच्यामध्ये हे जे प्रमाण असतं ते पाच पॉईंट एक ते पाच पॉईंट आठ मिलियन घनमिमी किंवा कसं एक्कावन्न ते अठ्ठावन्न लाख घनमिमी. ओके, अशा पद्धतीचं प्रमाण असतं. आणि सर्वात महत्त्वाचं, ह्या आर बी सी ज्या आहेत त्या जास्तीत जास्त एकशे सत्तावीस दिवसच जगतात, म्हणजे सरासरी एकशे वीस दिवस जगतात आणि नंतर त्या प्लिहा या ठिकाणी जाऊन मरतात. ओके, काय पाहिलं आपण? या तांबड्या पेशी ज्या आहेत त्या एकशे सत्तावीस दिवस जगतात. सरासरी त्यांचं आयुर्मान एकशे वीस दिवस असतं आणि नंतर प्लेहा प्लेहामध्ये जाऊन मरतात त्या. गर्भामध्ये फेटस आर बी सी या यकृतात, लिव्हर किंवा प्लेहामध्ये तयार होतात आणि प्रौढ माणसात प्रौढ माणसात आर बी सी या अस्थिमज अस्थिमज्जेत तयार होतात. बोन नॅरो प्रौढामध्ये अस्थिमज्जे अस्थिमज्जेमध्ये तयार होतात. आणि या आर बी सी निर्मितीत मदत करणारे जे घटक आहेत तो म्हणजे किडनीचा इरिथ्रोपोएटिन इरिथ्रोपोएटिन संप्रेरक हा या ठिकाणी मदत करणार आहे. आर बी सी लाल रक्तपेशी तयार करण्याचं काम निर्मितीमध्ये किडनीचा इरिथ्रोपोएटिन हा संप्रेरक अतिशय महत्त्वाचा आहे. आणि जीवनसत्व B six, B nine, B twelve आणि ए ही सर्व जीवनसत्व या ठिकाणी आर बी सी निर्मितीमध्ये मदत करतात. आता हिमोग्लोबिनबद्दल पाहायचं तर दोनशे सत्तर मिलियन्स हिमोग्लोबिन म्हणजे एका आर बी सीमध्ये मध्ये एका आर बी सीमध्ये एका लाल पेशीमध्ये या ठिकाणी लाल रक्तपेशीमध्ये लोहित रक्तपेशीमध्ये दोनशे सत्तर मिलियन्स दोनशे सत्तर मिलियन हिमोग्लोबिन असतात. आणि हिमोग्लोबिनमध्ये हिम हिमोग्लोबिनमध्ये हिम म्हणजे लोह, हिम म्हणजे लोह आणि ग्लोबिन म्हणजे प्रथिन. महत्त्वाचा भाग हिम म्हणजे लोह आणि ग्लोबिन म्हणजे प्रथिन होय. म्हणजे हिमोग्लोबिन या शब्दाची फोड हिम म्हणजे लोह आणि ग्लोबिन म्हणजे प्रथिन. प्रथिनला आपण प्रोटीन म्हणतो आणि लोहला आपण आयर्न म्हणतो. यामध्ये चार प्रथिनांचे रेणू असतात. चार प्रथिनांचे रेणू, त्यामध्ये दोन अल्फा आणि दोन बीटा आणि चार लोहाचे रेणू असतात. आपण आत्ता म्हटलं ही म्हणजे लोह आणि ग्लोबिन म्हणजे प्रथिने. लोह या ठिकाणी चार लोहाचे रेणू असतात आणि चार प्रथिनामध्ये दोन अल्फा आणि दोन बीटा. प्रथिने म्हणजेच आपण या ठिकाणी ग्लोबिन म्हटलेलं आहे. त्यामध्ये ग्लोबिनमध्ये चार प्रथिनाचे दोन दोन अल्फा आणि दोन बीटा असतात. आणि हे जे लोह आहे ना, हे म्हणजे लोह, ते चार लोहाचे रेणू असतात. आणि एक हिमोग्लोबिन मात्र जास्तीत जास्त चार ऑक्सिजनचे रेणू वाहू शकतो. सामान्यतः पुरुषामध्ये तेरा ते अठरा ग्राम प्रति लिटर शंभर मिली रक्त आणि स्त्रियांच्यामध्ये अकरा पॉईंट पाच ते सोळा पॉईंट पाच ग्राम प्रति शंभर मिली रक्त हिमोग्लोबिनचे प्रमाण असतं. या ठिकाणी पुरुषामध्ये तेरा ते अठरा ग्राम प्रति शंभर मिलीला आणि स्त्रियांच्यामध्ये अकरा पॉईंट पाच ते सोळा पॉईंट पाच ग्राम प्रति शंभर मिली रक्त हिमोग्लोबिनचे असते. ओके, म्हणजे हिमोग्लोबिनचं प्रमाण असतं. आणि हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे ॲनेमिया अतिशय महत्त्वाचं आहे. हिमोग्लोबिनची कमतरता झाली तर ॲनेमिया म्हणजेच आपण त्याला पंडुरोग म्हणतो, नावाचा रोग होतो. तर हिमोग्लोबिन जास्त झाल्यामुळे पॉलिसायथेमिया नावाचा रोग होतो. पुन्हा एकदा हिमोग्लोबिनची कमतरता भासायला लागली, निर्माण झाली तर ॲनेमिया नावाचा म्हणजे पंडुरोग तयार होतो. आणि जास्त झालं हिमोग्लोबिन तर पॉलिसायथेमिया नावाचा रोग होतो. आणि या आर बी सी जर मृत झाल्या, त्या आर बी सी मृत झाल्यानंतर हिमोग्लोबिनमधील हिम यकृतात फेरिटिनच्या स्वरूपात साठवला जातो आणि पॉरफायरिनचे रूपांतर हिरव्या रंगाच्या बिलिवर्डिन आणि पिवळ्या रंगाच्या बिलिरुबिन या घटकात होते. आजच्या या घटकाची माहिती सर्वसामान्यांच्यापर्यंत जाणं गरजेचं आहे. नेहमीच्या या ठिकाणी शारीरिक बाबीच्या संदर्भातील या बाबी आहेत, त्या सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत जाव्यात यासाठी आपण हा स्वतः व्हिडिओ लाईक करावा, शेअर करावा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स देऊन प्रोत्साहित करावं. धन्यवाद.